जेवणाचं हे झालं तर जेवावं कसं?
हे तर खूप महत्वाचं आहे.
हं.
सगळ्यात पहिला भाग म्हणजे की चावून चावून जेवावं.
हं.
पुढचा टप्पा म्हणजे तर नाश्ता म्हणजे काय करायला पाहिजे?
अ, आमच्या घरी मोस्टली काही दूध पितात मुलं आणि मग शाळेला पळतात. जनरली बऱ्याच घरांमध्ये असं होत असेल.
तर पहिली भूक आहे, बरोबर?
हं.
म्हणजे किती महत्त्वाची असेल ना, त्या पहिल्या भुकेमुळे आपल्याला अ, शरीरामध्ये एनर्जी तयार होणार आहे, शरीराचं पोषण होणार आहे.
बरोबर. हो.
मग अशा वेळेला आपण काय खायला पाहिजे? तर जास्तीत जास्त न्यूट्रिएंट्स म्हणजे पोषक अंश ज्याच्यातनं मिळतील असा जर आहार घेतला तर आपण जिथे राहतो त्या पद्धतीचं जेवण हाच आपला पूर्ण आहार आहे.
बरोबर. हं. प्रॉपर जेवण. बरोबर आहे.
दुसरा भाग म्हणजे छानपैकी मांडी घालून खाली बसावं, जमिनीवर बसावं.
जमिनीवर बसून. पण हे जमिनीवर बसून जेवणं हे का म्हणजे का महत्वाचं आहे तसं?
का गरजेचं आहे? कारण तुम्ही मांडी घालून बसलात की तुमचा सगळा ब्लड फ्लो हा तुमच्या पोटाकडे जाणार आहे.
बरोबर. हं. हां.
ब्लड फ्लो पोटाकडे आल्यावर ॲब्सॉर्प्शन खूप चांगलं होणार आहे.
हं.